स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट. विंग येथे झालेल्या भीषण दुर्घटनेत एकाचे घर जळून खाक. तब्बल पंचवीस फूट हवेत उडून फुटला सिलेंडर आणि झाला बॉम्ब ब्लास्टसारखा आवाज. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील विंग येथे तानाजी पांडुरंग कनसे यांच्या घरातील स्वयंपाकाच्या सिलेंडरचा अचानक स्फोट झाल्याने भीषण दुर्घटना घडली. यामध्ये तानाजी कनसे यांचे घर जळून खाक झाले आहे. ही घटना आज सकाळी आठच्या सुमारास घडली. दरम्यान तानाजी कनसे यांचे कुटुंबीय वेळीच घराबाहेर पडल्याने सुदैवाने सर्वजण बचावले. हा सिलेंडर तब्बल पंचवीस फूट हवेत उडून फुटला आणि बॉम्ब ब्लास्टसारखा आवाज झाला. त्यानंतर घराने पेट घेतला व रोख रकमेसह सोने, संसारोपयोगी साहित्य, धान्य, कपडेलत्ते जळून मोठे नुकसान झाले. एक तासांनी आग आटोक्यात आणण्यात गावकऱ्यांना यश आले आहे. या घटनेत सात लाखांचे नुकसान झाले आहे. विंग येथील पानंद परिसरात तानाजी कनसे यांचे घर आहे. स्वयंपाक बनवण्याचे काम सुरू असताना स्वयंपाकाच्या खोलीतून अचानक धूर निघू लागला. यामुळे स्वतः तानाजी कनसे, पत्नी सुरेखा, मुलगी रेणुका, मुलगा पियुष, आई सुभद्रा घरातच होते. धूर पाहून भीतीपोटी जीव वाचवण्यासाठी कुटुंबियांनी घराबाहेर पळ काढला. त्यानंतर काही क्षणातच सिलेंडरचा पंचवीस फूट हवेत उडून भयंकर मोठा स्फोट झाला. सुदैवाने सर्वजण बचावले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. दरम्यान या स्फोटामुळे विंग परिसरातील ग्रामस्थ हादरले आहेत. सिलेंडरचा स्फोट झाल्याने घराने पेट घेतला व आगीने रौद्ररूप धारण केले. दरम्यान कराड नगरपालिका अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आल्यानंतर एक तासांनी आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र तोपर्यंत आगीत सर्व साहित्य जळून खाक झाले होते. गाव कामगार तलाठी फिरोज आंबेकरी व क्लार्क संजय पाटील, अमोल चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. या दुर्घटनेत सात लाखांचे नुकसान झाल्याचे पंचनाम्यात म्हटले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.